ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
पत्रकार परिषद घेण्याचं कारण म्हणजे गेल्या आठ दिवसापूर्वी आदरणीय श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या उपस्थितीमध्ये आणि फलटणचे आमचे सगळेच नगरसेवक होते, त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्यामध्ये श्रीमंत रामराजे साहेबांच्या माध्यमातून वीस कोटी रुपयांच्या कामाची जी यादी मंजूर झाली होती फलटण नगर परिषदेच्या कामासाठी, त्या यादीच्या बाबतीमध्ये कामांची यादी, कामाची नावं सांगण्यासाठी ती पत्रकार परिषद आयोजित केली होती आणि त्यामध्ये त्या कामाचा उहापोह आपण केला होता. आणि त्याच वेळी असं सांगितलं होतं की वीस कोटीची कामं मंजूर झाली, त्याची प्रमेय आली आणि आता अजूनही मी तीस कोटीची कामाची मागणी केली आहे, तीही दोन तीन दिवसामध्ये तीस कोटी कामांना मंजुरी मिळेल. ती मंजुरी काल तीस कोटीच्या कामांना मंजुरी मिळाली नगर परिषदेच्या. त्यासाठी आज ही पत्रकार परिषद आपण घेत आहोत. इथं उपस्थित आमचे फलटणचे नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष पांडुरंग मुंदडे साहेब, आमचे नगरसेवक किशोर भैया, कापशी भाऊ, आमचे स सर्व माजी पंच समिती बापूराव जगताप आणि सर्व पत्र मेहता साहेब, सर्व पत्रकार पत्रकारांची नाव घेत नाही आपण, सर्व पत्रकार बंधू भगिनी. फलटण नागरिक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या परिक्षेत्रामध्ये नागरी सेवा व सुविधेची कामे करणे या अंतर्गत तीस कोटींच्या कामांना मंजुरी काल शा महाराष्ट्र शासनाकडून मिळाली आणि त्यामध्ये प्रामुख्याने आपण आता मागच्या काळात आपण फलटणमधील बरीचशी पुतळ्याचं सुशोभीकरण करणे, विविध रस्त्यांची कामं करणे अशी कामं त्यामध्ये समावेश केला होता. आता याही कामांच्यामध्ये आपण तीस कोटीची कामं घेतलीत आणि त्यातली काही प्रमुख कामं मी तुम्हाला सांगतो, बाकीचे तुम्हाला त्याच्या सर्व प्रिंट तुम्हाला मिळतील. तर प्रमुख कामामध्ये आपण प्रामुख्यानं फलटण नगर परिषद हद्दीतील सुपर मार्केट इमारत बांधकाम करणे दहा कोटी एवढ्या कामांची मंजुरी त्याला मिळाली. आणि निश्चित खात्री की नगर परिषद हद्दीमध्ये इमारत बांधकाम केल्यानंतर निश्चितपणे मार्केटमधील जे काही भाजीपाला विक्रेते आहेत, व्यापारी आहेत, एक चांगल्या प्रकारे त्याला सध्या सुविधा निर्माण होईल आणि ग्राहकांना सुद्धा खरेदी करण्यासाठी म्हणजे तिथं सगळ्या सुविधा जे स्वच्छता स्वच्छतागृह असेल तर सर्व सुविधा त्यामध्ये समाविष्ट असतील आणि मोठी इमारत असल्यामुळं त्या ठिकाणी सर्वच लोकांची चांगल्या प्रकारची सोय होणार आहे. तिथं मला ते पार्किंगसुद्धा आहे, त्यामुळं निश्चित हां, पहिले पूर्वी दहा कोटी आणि आत्ताचे दहा कोटी आहे. आणि त्यामुळे निश्चितपणे चांगलं एक आपल्या ग्राहकांना आणि भाजीपाला विक्रेते व्यापाऱ्यांना चांगली सुविधा निर्माण होणार आहे. त्याबरोबरच मंगळवार पेठ येथे उंच पाण्याची टाकी बांधते, तेही एक कोटीचं काम आहे. निश्चितपणे पाणी प पाण्याचं आपल्याला माहिती की रामदासांच्या माध्यमातून मोठी योजना आपले ज जल टँक साठवण टँक बांधला आहे आणि त्या टँकमधील फलटणच नव्हे तर तालुक्यातली ज्या ज्या गावात टंचाई आहे त्याही गावाला तिथून टँकर आपण पाणी पुरवठा करतो. परंतु शेवटी नगर परिषद लोकसंख्या वाढते, विस्तार वाढतो, त्यामुळं काही काही ठिकाणी पाणी ते जाऊ शकत नाही. म्हणून मंगळवार पेठ येथे प-, उंच पाण्याची टाकी बांधल्यानंतर येथील नागरिकांना निश्चितपणे ते पाणी पुरवठा योग्य प्रकारे ते पाणी पुरवठा होऊ शकतो. तिसरं काम आहे ते तेही महत्त्वाचे आहे, सुधारित जलकेंद्र जे आहे तिथे सोलर यंत्रणा बसवणे, तेही चार कोटीचं ते जवळजवळ काम आहे. त्यामुळे निश्चितपणे त्यातून विजेची ब-, बचत होणारी, लाईट बिल आपल्याला कमी येणारी, त्याने नगरपरिषदेचा त्यामध्ये आणखी अधिकचा फायदा होणार आहे. आणि त्यामुळं तीही यंत्रणा सोलर यंत्रणा बसवलं, लाईटचं जो सातत्याने लाईट जात असते त्याही गोष्टीला आपल्याला अडचण येणार नाही. त्यामुळे ती यंत्रणा बसल्यानंतर एक चांगल्या प्रकारची सुविधा निर्माण होणार आहे. त्याबरोबरच आणखी काय महत्त्वाची तुम्हाला कामाची सांगतो, त्यामध्ये प्रामुख्यानं रानडे पेट्रोल पंप ते आतमोरी पूल कॅनल पट्टी सुशोभीकरण करणे, त्याला दोन कोटी तेहतीस लाख आपल्याला मंजूर केले. आणि निश्चितपणे आपल्याला कॅनलचे जे साईड पट्टी आहे वगैरे ते तर निश्चितपणे सुशोभीकरण केल्यानंतर म्हणजे एक रस्ता जो आहे, आता रस्ता आपल्याला तो मिसिंग लाईन लेंथ आहे, तो आपला नऊशे पासष्ट जो नॅशनल हायवे तो बाहेरून जातोय आणि त्यामुळे जिंती नाका ते मग ते वेडणीपर्यंत म्हणजे कुठली रामोशी पूल, रावरामोशी पूल तिथपर्यंत मिसिंग लाईन आहे, तर तिथं तोही रस्ता होणार आहे, आपल्याला करून देतो सांगितले. आणि त्यामुळे त्या रस्त्यालाही सुशोभीकरण केल्यानंतर एक चांगल्या प्रकारे शोभा येणार आहे. त्याबरोबरच सद्गुरू हरिबाबा महाराज मंदिर नजीक पानगा नजीक रिटेनिंग वॉल तिथं पासष्ट ला लाख रुपये मंजूर आहेत. त्यामुळं जरी पाऊस जरी अधिक झाला तर आपल्याला तिथं पाणी शहरामध्ये येणार नाही, यासाठी ती आपल्याला उपयोगी येणार आहे. त्याबरोबरच क्रांतिसिंह नाना पाटील चौक परिसर विकसित करणे, त्यालाही दीड कोटी मंजूर आहेत. आणि क्रांतिसिंह नाना पाटील चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक रस्ता विकसित करणे, खरं तर आपल्या त्या फलटण शहराचं ते मुख्य म्हणजे आपण नाका म्हणतो का नाक, तिथूनच आपल्याला लोणवरून रस्ता येतो, तिथंच दहिवडी रस्ता येतो तिथं मिळतो, किंवा सातारा रस्ता येतो तिथं मिळतो. त्यामुळे ते मुख्य ठिकाण असल्यामुळं तो चौक सुशोभित करण्या सुशोभित केल्यानंतर निश्चितपणे बाहेरचे येणारे जाणारे लोक आहेत त्या लोकांना एक म्हणजे फलटण शहराचं जे एक चांगल्या प्रकारे म्हणजे शोभा केल्यानंतर चांगलं तिथं चित्र दिसेल. आणि एक फलटण शहराचं जे सुरुवात आपण ज्या कुठलंही म्हणतो की फलटण शहर कुठलंही शहर असो त्याला सुरुवात जर चांगली आपल्याला दिसली तर निश्चितपणे त्या त्यातून लोक अंदाज करतात की शहराचं आतील भाग परिसर कसा असेल आणि त्यावरून फलटण शहर एक चांगल्या प्रकारे म्हणजे मेसेज जाण्याचं काम त्या निमित्तानं होईल. त्याबरोबरच दहावा विद्युत शेड विकसित करणे तेही काम आहे. त्याबरोबरच आणखी
श्रीकृष्ण मंदिर
श्रीकृष्ण मंदिर ते शनी नगरवरील रिटर्निंग वॉल तेही मध्ये पन्नास लाख आहेत. आणि रिंग रोड गिरवी नाका ते बाणगंगा नदी रस्ता डिवायडर बांधणे वृक्षारोपण करणे, इलेक्ट्रिक पोल रंगकाम करणे एक कोटी. त्याबरोबर गिरवी रिंग रोड गिरवी नाका पोलीस स्टेशन नारायणी पार्क पोलीस वसाहत तिथं येथील फुटपाथ विकसित करणे ती एक कोटी. आता अशी अनेक कामं आपण त्यामध्ये सांगितली. महावीर स्तंभ परिसर विकसित करणे हे यालाही पन्नास लाख मंजूर आहेत. त्यामुळे निश्चितपणे ही सर्व कामं ही रामदास साहेबांच्या माध्यमातून
नऊ नंबरचे नऊ नंबर.
नऊ नंबरचं श्रीकृष्ण मंदिर ते दहावा विद्युत शेडपर्यंत रस्ता करणे व पूल बांधणे तेही एक कोटीचं काम आहे. आता अशा अनेक कामं तुम्हाला ती प्रिंट मिळतील. ही सर्व कामं ही रा रामदास साहेबांच्या माध्यमातून ही महाराष्ट्र शासनाकडे आपण ते मागणी केली होती आणि ते महाराष्ट्र शासनाने मंजुरी दिली. मला खात्री की ही सर्व मागची वीस कोटीची कामं नंतर ही तीस कोटीची कामं ही सगळी कामं झाल्यानंतर निश्चितपणे फलटण शहर हे त्याला वेगळं रूप निर्माण होणार आहे. आणि फलटण शहरानंतर म्हणजे कुठला बाहेरचा जरी अगदी आला तरी त्याला एक प्रसन्न वातावरण असं वाटणार आहे. म्हणजे आजूबाजूला झाडे असेल, फुटपाथ असेल, मोठं फुटपाथ, मोठे रस्ते आणि हे सगळं केल्यानंतर निश्चितपणे फलटणच्या एक वैभवामध्ये वेगळ्या प्रकारची भर पडणार आहे. आणि हे सर्व कामाचं श्रेय हे श्री रामराज साहेब यांच्या यांना हे जातं. रामराज साहेबांनी आपल्याला सर्व कल्पना की गेल्या तीस बत्तीस वर्षापासून जे फलटण शहराच्या विकासाचा ध्यास घेतला होता तो आता पूर्णत्वाकडे जात आहे. जी काय अपूर्ण कामं राहिली होती त्या कामं पूर्ण जात आहेत. आपल्याला माहिती आहे की मागच्या काळामध्ये सर्व मूलभूत सुविधा देण्यामध्ये महाराज साहेबांनी पुरेपूर प्रयत्न केला. पाण्याचा प्रश्न असेल, सांडपाण्याचा प्रश्न असेल, भूमिगत गटार असतील किंवा विजेची पोलचा प्रश्न असेल, भूमिगत अंडरलाईन असेल, या सर्व बाबी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. आणि ही आता बाकीची जी इतर जी कामं आपण त्याला म्हणतो ती सर्व थोडीशी अपुरी होती आणि ती आता ही शासनाच्या माध्यमातून पूर्ण होत आहेत. त्याला भरघोस निधी आपल्याला मिळतोय. आणि निश्चितपणे तर महाराज साहेबांचं एक स्वप्न होतं एक आधुनिक काळातलं एक फलटण शहर निर्माण करण्याचं, ते शहर करण्याचं ते आता पूर्ण होत आहे.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.